आला नाताळ घेऊनी आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे. मनात धरूया आशा, सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. गोवा येथे आयोजित छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील एक युरेशियन महोत्सवी आघाडी, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विश्वात आपल्याला चित्रपट पुनर्परिभाषित करण्याची गरज आहे का, या विषयावरील संभाषणात्मक सत्राने जगातील दोन सर्वात सन्माननीय व्यक्तिमत्वांना एकत्र आणले. इफ्फीचे महोत्सव संचालक शेखर कपूर आणि बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या उत्सव संचालक ट्रिसिया टटल. या सत्राच्या संचालनाची सूत्रे शेखर कपूर यांच्या हाती असली तरी यावेळी उत्साही दुतर्फी संभाषणासारखे विचारांचे आदानप्रदान झाले आणि त्यातून कृत्रिम बुद्धिमत्ता, एआय, सर्जनशीलता आणि चित्रपट महोत्सवाचे भविष्य यांच्या उभ्या आडव्या छेदांचा मागोवा घेतला गेला. महोत्सवात प्लास्टिकच्या बाटल्यांचे वाटप केल्याबद्दल शेखर कपूर यांनी महोत्सव आयोजकांचे अभिनंदन करत एका हार्दिक वैयक्तिक पातळीवर सत्राची सुरुवात केली. तर ट्रिसिया टटल यांनी जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये चित्रपट संस्थेची एक युवा पदवीधर म्हणून शेखर करूप यां शेखर कपूर यांच्या एलिझाबेथ या चित्रपटावर आधारलेल्या त्यांच्या मास्टर क्लासमध्ये उपस्थिती नोंदवली होती, त्या क्षणाची आठवण काढली. हे एक संपूर्ण वर्तुळ आहे, असे उद्गारत त्यांनी जुन्या अनुभवांचा चित्रपटांच्या उलगडत जाणाऱ्या भविष्याशी मिलाप साधणारा सूर लावला. संपूर्ण सत्राच्या कालावधीत शेखर कपूर यांनी कितीतरी वेळा याच मुद्द्यावर भर दिला की कितीही नवनवे तंत्रज्ञान येऊ द्या, मग ते डिजिटल साधनांच्या रूपात असो वा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या स्वरूपात असो, चित्रपट जिवंत आहेत कारण मानवी कल्पनाशक्ती जिवंत आहे. कोणतीही अभिनव कल्पना तिचा वापर करणाऱ्या माणसाच्या सृजनशीलतेला झाकोळू शकत नाही, याची उपस्थितांना आठवण करून देत कपूर यांनी कोणतेही नवे साधन वापरणारा हा शेवटी सर्जक असतो यावर अधिक भर दिला. कोणी एकेकाळी चित्रपट निर्मिती क्षेत्रात डिजिटल पद्धतीचे आगमन झाल्यानंतर चित्रपटांचे विश्व नाहीसे होईल या भीतीने कसे गारुड केले होते याची आठवण सांगत ट्रिसिया टटल यांनी तंत्रज्ञानाविषयक बदलांना वेढून राहिलेल्या पूर्वीच्या चिंतांचे वर्णन केले. पण शेवटी टिकून राहते ती कल्पना, कलाकुसर आणि मानवता, त्या म्हणाल्या. शेखर कपूर यांनी पुढे सांगितले की कृत्रिम बुद्धिमत्ता कितीही प्रगत होऊ दे, एक महान अभिनेता दृश्यात अभिव्यक्त करतो ती नाजूक भावना, सूक्ष्म बदल आणि विशेषतः डोळ्यांमध्ये होणारे संयत बदल हे सर्व ती समजून घेऊ शकत नाही.
ती भावनिक चमक खऱ्या अर्थाने प्रेक्षकांना कथेशी जोडून ठेवते, हे सांगून ते म्हणाले, एआयला डोळ्यांच्या बाहुल्या समजत नाहीत. नवीन सृजनशील साधनांचा शोध घेणाऱ्या व्यक्तीबाबत उत्साहाने चर्चा करत शेखरकपूर यांनी त्यांच्या एआय तंत्रज्ञानाने निर्मित वॉर लॉर्ड या मालिकेची झलकदेखील प्रस्तुत केली. या सर्व शक्यतांचा स्वीकार करत असतानादेखील त्यांचे संभाषण त्यांच्या याच विश्वासावर ठाम राहिले की तंत्रज्ञान कथाकाराची पुनर्परिभाषा करत नाही. खरे तर कथाकार तंत्रज्ञानाला नवी धाटणी देतो. गोवा पणजीहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.